सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात R K BHATKAR YouTube channel. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
जय भीम. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा चे सत्कार त्यांनी या धम्मपीठावर विराजमान आहोत. तसेच आजच्या या लगेच आपण सोहळा सुरू करतो. आजच्या या अभिष्टांचे बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर हे या धम्मपीठावर विराजमान होतील अशी मी त्यांना विनंती करतोय. ते आदरणीय सांबारे सर हे सुद्धा या धम्मपीठावर. बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभाच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका धम्मधारिणी मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे हे आजचे सत्कार मूर्ती आहेत, त्यांचा अडुसष्टवा वाढदिवस संपन्न करण्याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर मी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा आजचे सत्कार मूर्ती, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, बडनेरा शाखेचे पदाधिकारी, महिला शाखेचे सर्व पदाधिकारी उपस्थित या सर्वांचं सर्वप्रथम मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा जय भीम. आणि या धम्मपीठ
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणी सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वीरमणी सिक्खापदं समाधियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समाधियामि। मूसावादा वेरमणी सिक्खापदं।
शंभर वर्ष चोरपगार साहेब करा करा शंभर वर्ष वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. तथागताचा धम्म महान, पंचशिलेचे करा पालन, पंचशिलेचे करा पालन. जीवन जगण्याची हीच आहे तुमसा, जीवन जगण्याची आहे तुमसा. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. समाज कार्य कराल, गुरु समान राखाल, समाज कार्य कराल, गुरु समान राखाल. समाज कार्य कराल, गुरु समान राखाल. चोरपगार साहेबांनी, चोरपगार साहेबांनी दाविली तुझला वाट. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. आई वडिलांना साथ देईन, आई वडिलांना साथ देईन, मोठ्या माणसाचा आदर कराल, मोठ्या माणसाचा आदर कराल, मोठ्या माणसाचा आदर कराल. भाऊ बहिणीला, भाऊ बहिणीला नेहमीच देईल साथ, भाऊ बहिणीला नेहमीच देईल साथ. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो
सर्वांनी आपापल्या जागा.
गीतामधून त्यांना आनंद कसा द्विगुणित करायचा आहे म्हणून म्हणायचं आहे, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर येतो ओटातुनी ओझळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, ही जाणता जीव जाता प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जीवन नवे तराणे याचेच आहे गाणे, जीवन नवे तराणे याचेच आहे गाणे, या जीवनाचा अर्थ संघर्षातून जाणवावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर येतो ओटातुनी ओंजळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा. लक्ष्मी.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
काय देऊ तुझला मी उमजले ना मज काही, निरंतर प्रेम मायाही राहू दे आपुल्या ठाई.
सुखाचे क्षण बरसावे, दुःखाचे निरसन व्हावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.